तर मंडळी, ही दृश्य आपण पाहतो आहोत अंतरवाली सराटी या ठिकाणची ही दृश्य आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा ताफा हा अंतरवाली सराटी या ठिकाणी पोहोचलेला आहे. आपल्याला या दृश्यांमधनं दिसतं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनासाठी या ठिकाणी हजारो मराठा बांधव हे एकत्रित झालेले आहेत आणि या ठिकाणी हे पोहोचलेले आहेत. असंख्य वेगवेगळ्या पद्धतीने मराठवाड्याच्या संपूर्ण भागातून, महाराष्ट्राच्या संपूर्ण भागातून या ठिकाणी मराठा बांधव हे आलेले आहेत. या गाडीमध्ये मनोज जरांगे पाटील बसले आहेत, आपल्याला दिसत आहेत. तर पद्धतीने हा संपूर्ण परिसर आता दुमदुमून निघालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी ही मंडळी या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि संपूर्ण मराठा समाजातील बांधव हे आता महाराष्ट्रातून या ठिकाणी एकत्रित झालेत. आतिषबाजीच्या गजरात या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे आणि या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी, त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी हे बांधव जमा झाले आहेत. आपण ही दृश्य पाहतो आहोत. अंतरवाली सराटी या ठिकाणची हे दृश्य आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणात समाज या ठिकाणी एकवटतो आहे आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणाहून हा समाज या ठिकाणी एकत्र येतोय. उपोषणस्थळी मनोज जरांगे पाटील हे काही क्षणात आता दाखल होणार आहेत. नुकताच काही क्षणापूर्वी त्यांच्या गाड्यांचा ताफा हा पुढे गेलेला आहे. आपणही त्या ठिकाणी जाणार आहोत. या संपूर्ण अपडेटमध्ये, या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून आता अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा बांधव हे एकत्र झालेले आहेत. आज मनोज जरांगे पाटील यांना दवाखान्यामधनं सुट्टी मिळालेली आहे, डिस्चार्ज त्यांना झालेला आहे आणि त्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचं शक्ती प्रदर्शनच या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. काही क्षणातच, काही अंतरावरच या ठिकाणी ओबीसी आंदोलन पार पडलं होतं गेल्या काही दिवसांपूर्वी आणि त्याच्यानंतर आता अशा पद्धतीनं या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी मराठा बांधव हे एकत्रित जमा झालेले आहेत. तर मंडळी, फटाक्यांची आतिषबाजी सुरू आहे. आतिषबाजीच्या गजरात मनोज जरांगे पाटील यांना या ठिकाणी मराठा बांधवांच्या वतीने अंतरवाली सराटीमध्ये त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. आपण बघतो आहोत या ठिकाणी मनोज जरांगे पाटील हे गाडीमध्ये आहेत, ते उतरतायत आणि उपोषण स्थळाकडे निघालेले आहेत. आपल्याला दिसत असेल मनोज जरांगे पाटील हे उपोषण स्थळाकडे निघालेले आहेत.
आरक्षण योद्धा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आज आगमन झालेलं आहे. काही क्षणातच ते या ठिकाणी आलेले आहेत. थोड्याच वेळात ते या ठिकाणी येणार आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन ते या ठिकाणी येऊन करणार आहेत.
तर मंडळी, येथे प्रवेशद्वार आहे ज्या ठिकाणाहून मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी संपूर्ण मराठा समाज हा पुन्हा एकदा अंतरवाली सराटी या ठिकाणी एकत्र झालेला आहे. महिला या ठिकाणी आहेत, स्वागतासाठी सज्ज आहेत, आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी महिला आहेत, त्या महिला स्वागतासाठी सज्ज आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं औक्षण करण्यासाठी या ठिकाणी या सज्ज आहेत.
जय शिवराय. आरक्षण योद्धा संघर्ष योद्धा या अखंड महाराष्ट्रातील मराठा समाजाचं भूषण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी या गावात आगमन झालेलं आहे.
मनोज
आपल्या सर्वांना विनंती आहे, माता भगिनी त्या ठिकाणी अभिवादन करत असताना सर्व पुरुष मंडळींनी या ठिकाणी
माता भगिनींचं औक्षण अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं अतिशय भव्य दिव्य स्वागत या ठिकाणी होत आहे.
सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी शिस्तीत आतमध्ये येण्याचा प्रयत्न करा.
लाईव्ह क्षणचित्र आपण बघत आहोत. छत्रपती संभाजीनगर येथून
अगदी पुढे संकट जागा या ठिकाणी आहे.
यांचं आगमन आज झालेलं आहे आणि अतिशय
या गावातील माता भगिनी त्यांचं आगमन करणार आहेत, त्यांना व्यवस्थित थोडीशी जागा ठिकाणी द्या.
इथं माता भगिनी होत आहेत. कुटुंब प्रमुख माता भगिनी इथं मनोज दादा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी
त्यामुळे पूर्ण पुरुष बांधवांनी त्या ठिकाणी गर्दी करू नये.
माता भगिनी त्यांना आशीर्वाद देत आहेत.
ही नम्र सूचना आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी सर्व मंडपामध्ये येऊन पाहिजे. आरक्षण योद्धा संघर्ष योद्धा अखंड महाराष्ट्रातील मराठा समाजाचे भूषण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी या गावात आगमन झालेलं आहे. या गावातील महिला भगिनी त्यांच्या या ठिकाणी औक्षण करून या ठिकाणी स्वागत करत आहेत.
घे बाळा, रेकॉर्ड कर, हाईट घे त्याची.
मराठा समाज बांधवांना विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी मंडपमध्ये येऊन बसायचं.
तर मंडळी, अशा पद्धतीनं या ठिकाणी महिला या मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आहेत.
अगदी काही क्षणातच मनोजदादा जरांगे पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या या प्रतिमेला अभिवादन
सचिन हावळे पाटील त्यांच्यासोबत आम्ही आलो आहोत, ते देखील या ठिकाणी आहेत आणि आपल्याला ही दृश्य बघायला मिळत आहेत. अंतरवाली सराटी या ठिकाणची ही दृश्य आहेत. तर उत्स्फूर्त पद्धतीने हा स्वागत सोहळा या ठिकाणी पार पडतोय. एका विशिष्ट घटनेनंतरचं हे स्वागत आहे.
सर्वांना विनंती आहे,
निश्चितच हे अत्यंत महत्त्वाची घटना आहे.
सर्व पुरुष बांधवांनी सर्व पुरुष बांधवांना विनंती आहे, आपल्या महिला भगिनींच्या ठिकाणी आदरणीय सन्माननीय आकर्षण करण्यात आलं.
त्यामुळे या स्वागताला एक विशेष महत्त्व
आपण सर्वांनी
जय शिवराय.
आज
आपण बघू शकतोय समोर
सर्वांनी आपण या ठिकाणी या
प्राप्त झालेलं आहे.
सुद्धा मनोज जरांगे पाटील
मंडपामध्ये येऊन
मनोज जरांगे पाटील यांचं जे स्वागत या ठिकाणी होतं, या स्वागतामुळे निश्चितच
यांचं वडी अंतरवाली सराटी या ठिकाणी
महादेवांच्या
संपूर्ण समाजात
भव्य असं स्वागत माता भगिनी करत आहेत आणि
पुतळ्यासाठी जो हार आणलेला आहे तो काका या ठिकाणी घेऊन येत आहे.
वेगळं चैतन्य आणि
संपूर्ण महाराष्ट्रातून समाज बांधव हे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत वाहनांचा ताफा घेऊन या ठिकाणी आलेले आहेत.
या ठिकाणी आदरणीय स्वरूपांनी या पुतळ्याला निवेदन घेतात. स्वयंसेवकांना सूचना आहे.
आनंद आहे. अंतरवाली सराटीमधील महिला या मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सज्ज झालेल्या आहेत.
आलेल्या सर्व महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी स्वागत आहे.
मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
आपण सर्वांनी या मंडपमध्ये येऊन बसायचे.
आपल्याला हे दृश्य बघायला मिळतात.
अवघी काही क्षणातच या ठिकाणी अवतरण झाल्यानंतर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे या ठिकाणी येणार आहेत.
मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या महिला या ठिकाणी एकत्र झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीचा हा संपूर्ण परिसर अंतरवाली सराटीचा आपल्याला बघायला मिळतो.
छत्रपती शिवरायांचं आपल्याला अभिवादन आपल्या ठिकाणी करणार आहेत.
पुढील अपडेट तुम्हाला थोड्याच वेळात देत राहू.
सर्व या गावातील महिला भगिनी त्यांचं उत्साहाने या ठिकाणी आयुष्य येत आहेत.
मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि आता काही वेळातच ते मंदिरात दर्शन घेऊन
आपल्या सर्वांना विनंती आहे, सर्व भगिनींना विनंती, आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन बसायचं आहे. कुणी त्या ठिकाणी बसायचं नाही, महिला भगिनी उत्साहाने या ठिकाणी येणार आहेत सर्वांनी.
उपोषण स्थळावर पुन्हा एकदा विराजमान होणार आहेत आणि या आंदोलनाला आज पुन्हा एकदा
त्यानंतर त्यांनी आपण सर्वांनी आतमध्ये येऊन बसायचं.
आज पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. तर आजचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे का महत्त्वाच्या घटनेनंतरचं हे आजचं स्वागत आहे आणि याला एक विशेष महत्त्व आज प्राप्त झालेलं आहे. मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचं स्वागत केलं जात आहे आणि हे स्वागत निश्चितच एक वेगळ्या पद्धतीचा उत्साह या ठिकाणी बघायला मिळतो.
स्वयंसेवकांना या ठिकाणी सूचना आहे, पुतळ्यासाठीचा जो पुष्पहार आहे तो पुष्पहार या ठिकाणी घेऊन यायचा.
खरं तर ज्या पद्धतीनं या ठिकाणावरती काही गोष्टी घडल्या आणि काही महत्त्वाच्या बाबी या ठिकाणी झाल्या, ओबीसी मराठा आणि या दोघांमधला जो काही वाद बघायला मिळाला किंवा या ठिकाणावरून ज्या पद्धतीने ओबीसींचे मोर्चे निघाले, रॅलीज निघाल्या, अंतरवाली सराटी ते वडीगोद्री अशा रॅलीज ह्या बघायला मिळाल्या आणि त्यामुळे त्या रॅलीजमुळे तेथे ओबीसींचे देखील
पुतळ्यासाठीचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठीचा जो हार आहे तो काका या ठिकाणी घेऊन यायचा. स्वयंसेवकांना एक तातडीची सूचना आहे, स्टेजच्या दिशेनं एका कूलरची या ठिकाणी व्यवस्था करायची आहे.
जनता आहे आणि या ओबीसी बांधवांच्या देखील काही भावना आहेत असं सांगण्यात येत होतं आणि त्यामुळे या आजच्या स्वागताला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
स्टेजच्या डायरेक्शनमध्ये स्टेजच्या दिशेने एका कूलरची या ठिकाणी व्यवस्था करायची. सर्व आपल्या स्वयंसेवकांनी कृपया येऊन घ्यावी.
मनोज जरांगे पाटील हे आता दवाखान्यातून आलेले आहेत. साधारणतः बारा वाजता ते निघालेले होते आणि आता तीन साडेतीन वाजेपर्यंतचा हा वेळ त्यांना पर्यंत येण्यासाठी लागलेला.
संघर्ष योद्धा.